सिद्धी सैनिक सेवा संघाच्या अनोख्या संकल्पनेतून उदयास आलेल्या महार रेजिमेंट स्थापना दिवस भवन बुद्धभूमी बुलढाणा या ठिकाणी चौऱ्याऐंशीवा महार रेजिमेंट स्थापना दिवस आपल्या सर्वांच्या सहकार्याने मोठ्या दिमाखात संपन्न होत आहे. तरी आपण सहपरिवार तन मन धनाने सहभागी व्हावे. स्थळ मोरिया लॉन्स, सहकार विद्या मंदिर जवळ, चिखली रोड, बुलढाणा. कार्यक्रमाचे अध्यक्ष सुभेदार मेजर रामभाऊ इंगळे साहेब. कार्यक्रमाचे विशेष अतिथी मेजर जनरल संजय मिस्टन साहेब, रक्षा विश्लेषक, मोटिवेशनल स्पीकर. राधेश्यामजी चांडक साहेब उर्फ भाईजी, बुलढाणा अर्बन संस्थापक. तसेच कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती डॉक्टर किरण पाटील साहेब, जिल्हाधिकारी, बुलढाणा जिल्हा. विश्व पान पानसरे साहेब, पोलीस अधीक्षक, बुलढाणा जिल्हा. कर्नल सुहास जतकर साहेब, O I C E C H S. Squadron leader Rupali Sarode madam, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी. डॉक्टर लीप दीपक लद्दड साहेब, हृदय रोग तज्ज्ञ. डॉक्टर अक्षय हिरे साहेब, बाल रोग तज्ज्ञ. ॲडव्होकेट सुमित सरदार साहेब, सामाजिक कार्यकर्ते. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण घोडे, उंट व हाती यांच्यासह भव्य सैनिक सन्मान रॅली. चला तर मग जाऊया बुलढाणा सहपरिवार महार रेजिमेंट स्थापना दिवस साजरा करण्यासाठी.